ह भ प योगेश काकडे यांचा प्रचार विठ्ठलचरणी नम्र वंदनाने सुरुवात. आज पंढरपूर येथे गण क्रमांक एकोणऐंशी हवेली पंचायत समिती विठ्ठलाच्या पवित्र नामस्मरणाने आणि गळ्यात तुळशीची माळ घालून ह भ प Yogesh Kakade B S C agri यांनी आज आपल्या प्रचाराची शुभ सुरुवात पंढरपूर येथे केली. आध्यात्मिकतेचा वारसा आणि शिक्षणाची जोड हे सुशिक्षित व विचारवंत उमेदवार राजकारण नव्हे तर समाजकारणाचा संदेश देत माळकरी बनून समाजसेवेच्या मार्गावर चालण्याचा संकल्प केला आहे. यावेळी चिंतामणी थेऊर गावचे माजी सरपंच व ह भ प नवनाथ काकडे यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या व आशीर्वाद दिला. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्षण आपल्यासोबत.
रामकृष्ण हरी. आज पवित्र अशा तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी विठोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन आज सबंध थेऊर ग्रामवासीय आणि योगेश नाना काकडे यांचा मित्र परिवार पंढरपूर या तीर्थक्षेत्री आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. विठ्ठलाचं दर्शन आपण या ठिकाणी अतिशय मनोभावे घेतलेलं आहे. दर्शन घेत असताना योगेश नाना काकडे खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्या युवकांचा आशास्थान आहे. तरुणाईमध्ये ज्यांचा विशेष गवगवा आपल्या सगळ्यांना गेले अनेक दिवस ऐकायला मिळतोय, परंतु योगेश नाना हे पवित्र अशा पंचायत समिती हवेली तालुक्याच्या निवडणुकीसाठी रणधुमाळी त्यांनी सुरू ठेवलेली आहे आणि उमेदवार म्हणून या पुढच्या काळामध्ये ते पंचायत समितीची निवडणूक लढविणार आहेत. खरं तर कुठल्याही पवित्र कार्याची सुरुवात नेमकी कुठून आणि कशी असावी याचं पवित्र उदाहरण म्हणजे योगेश नानांकडे पाहिलं जाईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक म्हटलं की अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जाणारे उमेदवार आपण अनेकदा पाहिलेले आहेत, परंतु निवडणुकीमध्ये गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ घालून, गळ्यामध्ये तुळशीचा हार घालून आपल्या कार्याची सुरुवात करणारा हा मला असं वाटतं की या आपल्या सगळ्यांच्या पाहण्यातला हा पहिला उमेदवार असेल. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करूया, कारण आपल्याला आपल्या सगळ्यांचा लाडका योगेश नाना खरं तर आपल्या सगळ्यांच्या कृपाआशीर्वादानं निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सहभागी होतोय आणि त्याच्या पवित्र कार्याची सुरुवात पंढरपूर विठ्ठलाच्या पदस्पर्शानं, विठ्ठलाच्या साक्षीनं नुकतीच तुळशी माळ त्याने आपल्या गळा घातलेली आहे. त्याचा सोहळा या ठिकाणी आता संपन्न झाला आहे. माझ्या हस्ते त्यांनी माळ घातलेली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि नेमके आपल्या सगळ्यांना पुत्र व्हावा गुंडा ऐसा ज्याचा तीही लोकी झेंडा याप्रमाणे योगेश नानांनी निश्चय घेतलेला आहे. खरं तर कधी तो नॉनव्हेज वगैरे कधी तर करत नव्हता, अगदी कोल्ड्रिंक सुद्धा न पिलेला माणूस जर आपल्याला पाहायचा असेल तर तो योगेश नाना आहे. आणि आज तर त्याने निश्चितपणे धर्मसत्ता गाजवण्यासाठी तो पुढे आलेला आहे. तुळशीची पवित्र माळ गळ्यामध्ये घालून या पुढच्या काळामध्ये राजसत्ता आणि धर्मसत्ता हे दोन्ही एकत्र आल्यानंतर काय होतं हे आपण संत तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय यांच्या प्रेमातून, यांच्या कार्यकाळातून पाहिलेलं आहे. निश्चितपणे मला असं वाटतं, ज्या ठिकाणी राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आलेली आहे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशेला एक वेगळा न्याय मिळणार आहे आणि एक आशेचा किरण योगेश नानाच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर चमकणार आहे. आणि योगेश नानाला विठ्ठलाच्या चरणी आपण सगळं तुमच्या सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करून प्रार्थना करूया. आपण या ठिकाणी जवळपास शेकडो लोक पंढरपूर पंढरपूर झाल्यानंतर आपण अक्कलकोटच्या दर्शनासाठी, स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. मला सांगायचं फक्त की योगेश नानानं केलेली ही पवित्र सुरुवात आणि या सुरुवातीचं सर्वजण आपण साक्षीदार व्हावे यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करून योगेश नानाच्या कार्याला शुभेच्छा देऊयात आणि मनापासून त्याच्या येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सुयश चिंतूयात. विठ्ठलाकडे आपण सर्वजण प्रार्थना करूयात, योगेश नानाला खूप यश, आरोग्य आणि औदार्य लाभावं, त्याने त्याच्या आयुष्यामध्ये शिखरे उत्कर्षाची सर करत राहावी, कधी वळू न पाहता आपल्या सगळ्यांची शुभेच्छा स्मरावी. योगेश नानांच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू देत आणि सर्व काही त्याच्या मनासारखं घडू देत. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत शिरोमणी तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन चिंतामणी महाराज की जय. रामकृष्ण हरी.